चला तर मुलांनो, आज आपण तुमच्या सर्वांचा आवडता विषय म्हणजे माझी आई या विषयावरती निबंध लिहिणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट करून घ्या. चला तर मग चालू करूयात. चला तर मुलांनो, आज आपण निबंध लिहूयात माझी आई. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. माझी आई माझ्या अस्तित्वाचा धागा. माझी आई माझ्या अस्तित्वाचा धागा. तिचे माझ्याविषयी असलेले प्रेम, त्याग हे माझ्या जीवनात असलेले अतुलनीय आधार आहे. तिचे माझ्याविषयी असलेले प्रेम, त्याग हे माझ्या जीवनात असलेले अतुलनीय आधार आहे. तिची पालनपोषण करणारी उपस्थिती ही जीवनातील वादळांमध्ये असलेला आरामाचा दिवा आहे. तिची पालनपोषण करणारी उपस्थिती ही जीवनातील वादळांमध्ये असलेला आरामाचा दिवा आहे. आई म्हणजे मंदिराचा कळस. आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे मंदिराचा कळस. आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस. आत्मा आणि ईश्वर यांचा पवित्र संगम म्हणजे आई. आत्मा आणि ईश्वर यांचा पवित्र संगम म्हणजे आई. आईच्या कोमल स्पर्शाने आणि सुखदायक शब्दांद्वारे तिने माझ्या अस्तित्वाची जडणघडण लवचिकता आणि करुणेच्या धाग्यांनी बांधली आहे. आईच्या कोमल स्पर्शाने आणि सुखदायक शब्दांद्वारे तिने माझ्या अस्तित्वाची जडणघडण लवचिकता आणि करुणेच्या धाग्यांनी बांधली आहे. तिच्या प्रेमाला सीमा नाही. तिच्या प्रेमाला सीमा नाही. माझी आई तिच्या प्रेमळ शब्दांनी आणि अटळ पाठिंब्याने माझी सर्वात कट्टर सहकारी, माझी सर्वात जवळची विश्वासू आहे. तिच्या प्रेमाला सीमा नाही. माझी आई तिच्या प्रेमळ शब्दांनी आणि अटळ पाठिंब्याने माझी सर्वात कट्टर सहकारी, माझी सर्वात जवळची विश्वासू आहे. अर्थातच सांगायचे झालेच तर माझी आई ही माझी सर्वात जवळची मैत्रीण आहे. अर्थातच सांगायचे झालेच तर माझी आई ही माझी सर्वात जवळची मैत्रीण आहे.
देव सर्वत्र अस्तित्वात असू शकत नाही आणि म्हणून त्याने माझी आई निर्माण केली. देव सर्वत्र अस्तित्वात असू शकत नाही आणि म्हणून त्याने माझी आई निर्माण केली. माझ्या बालावस्थेच्या सुरुवातीच्या क्षणांपासून ते आजपर्यंत तिचे प्रेम एक स्थिर, एक अविचल शक्ती आहे. माझ्या बाल्यावस्थेच्या सुरुवातीच्या क्षणांपासून ते आजपर्यंत तिचे प्रेम एक स्थिर, एक अविचल शक्ती आहे. तिच्या डोळ्यात मला अमर्याद करुणा दिसते. तिच्या डोळ्यात मला अमर्याद करुणा दिसते. शक्तीचा साठा ज्याला सीमा नाही. शक्तीचा साठा ज्याला सीमा नाही. आईसारखा चांगला पाठीराखा कोणी नाही. आईसारखा चांगला पाठीराखा कोणी नाही. जगात स्वतःआधी तुमचा विचार करते ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. जगात स्वतःआधी तुमचा विचार करते ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आईचा त्याग आणि निस्वार्थतेने मला प्रेमाचा खरा अर्थ शिकवला. आईचा त्याग आणि निस्वार्थतेने मला प्रेमाचा खरा अर्थ शिकवला. एक प्रेम जे वेळ आणि स्थानाच्या अडथळ्यांच्या पलीकडे आहे. एक प्रेम जे वेळ आणि स्थानाच्या अडथळ्यांच्या पलीकडे आहे. एक प्रेम जे विश्वाइतकेच विशाल आहे. एक प्रेम जे विश्वाइतकेच विशाल आहे. आयुष्याच्या चक्रव्यूहातून प्रवास करताना, आयुष्याच्या चक्रव्यूहातून प्रवास करताना तिने दिलेले धडे, तिने रुजवलेले मूल्य मी माझ्यासोबत घेऊन जाते. आयुष्याच्या चक्रव्यूहातून प्रवास करताना तिने दिलेले धडे, तिने रुजवलेले मूल्य मी माझ्यासोबत घेऊन जाते. तिचे प्रेम म्हणजे होकायंत्र आहे. तिचे प्रेम म्हणजे होकायंत्र आहे, जे मला माझ्या स्वप्नांच्या दिशेने निर्देशित करते. तिचे प्रेम म्हणजे होकायंत्र आहे, जे मला माझ्या स्वप्नांच्या दिशेने निर्देशित करते. ती फक्त माझी आई आणि त्यासाठी मी सदैव कृतज्ञ आहे. जे तिचे प्रेम म्हणजे होकायंत्र आहे, जे मला माझ्या स्वप्नांच्या दिशेने निर्देशित करते. ती फक्त माझी आई आणि त्यासाठी मी सदैव कृतज्ञ आहे. जगातील एकमेव व्यक्ती जी तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम करू शकते ती म्हणजे तुमची आई. जगातील एकमेव व्यक्ती जी तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम करू शकते ती म्हणजे तुमची आई. Thank you. Please मुलांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल, तुम्हाला हा मी लिहिलेला निबंध आवडलेला असेल तर प्लीज तुम्ही मला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की करा. आणि आवडलाच असेल तर नक्की मला कमेंट्स करून कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.